नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या सोयाबीन बाजारभावामध्ये काल थोडीफार दरवाढ बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल सोयाबीनला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो बार्शी, आवक आलेली होती 5100 क्विंटल सोयाबीनची, कमीत कमी दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 3800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 4200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, 84 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 3726 रुपये, सर्वसाधारण दर होते 4022 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4320 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे विदर्भातील चंद्रपूर, 244 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4180 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुसद, जिल्हा यवतमाळ, सोयाबीनची आवक आलेली होती 605 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4180, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4240 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, 2450 क्विंटलची जबरदस्त सोयाबीनची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर होते 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4300, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, 500 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर होते 4100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4335 रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव बाजार समिती 300 क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव निघालेले आहे 4325 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली होती पिवळ्या सोयाबीनची 1860 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 4175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 4300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी सर्वात मोठी आवक आलेली होती मित्रांनो, जवळपास 35,000 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी आलेली होती काल, कमीत कमी दर होते 4000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघाले आहे 4452 रुपये, तर सर्वसाधारण दर 4325 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, 6414 क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4600 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, 6330 क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर होते 3500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 4405 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, 5300 क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 4200 रुपये सर्वसाधारण दर निघालेले आहे 4470 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4520 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड. 300 क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे 3900 रुपये, सर्वसाधारण दर होते 4190 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 4400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट. कमीत कमी दर 3825 रुपये, सर्वसाधारण दर होते 4000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 4075 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 416 क्विंटल पिवळ्या तुरई सोयाबीनची. कमीत कमी दर 3165 रुपये, सर्वसाधारण दर 4220 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली होती 200 क्विंटल सोयाबीनची. कमीत कमी दर 3700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 4475 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आलेली होती मित्रांनो 3000 क्विंटल सोयाबीनची. या ठिकाणी सोयाबीन बाजार भावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त दर निघालेले होते 4450 रुपये, कमीत कमी दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 4070 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाचे अपडेट. राज्यातील सोयाबीन बाजारभावामध्ये काल स्थिरता, तर काही ठिकाणची सोयाबीन बाजारभाव हलकीशी वाढ बघायला मिळाली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.